शेतकऱ्यांच्या खात्यात आता योजनेचे हप्ते जमा होणार आहेत. किसान योजनेच्या हप्त्याबाबत ही माहिती समोर आलेली आहे. राज्य सरकारकडून पण शेतकऱ्यांच्या खात्यात एकूण 12,000 रुपये जमा होणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
सर्व शेतकऱ्यांसाठी कृषी क्षेत्रातील आजच्या टॉप ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय दिलासादायक निर्णय घेण्यात आले. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जाची होणार पुनर्रचना. 17 लाख शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने घेतला हा महत्त्वाचा निर्णय. याद्वारे कर्जवसुलीसाठी स्थगिती लागू करण्यात आली असून शेतकऱ्यांना पुनर्रचित कर्जावर व्याज सवलत मिळणार आहे. कापूस दरात जोरदार तेजी. खुल्या बाजारात कापसाला प्रति क्विंटल दर 8,300 रुपयावर गेला आहे. यावर्षी कापसाने हमीभावाचा टप्पा ओलांडला आहे. मात्र शेतकऱ्यांकडे कापूस शिल्लक राहिला नसून या दरवाढीचा फायदा फक्त व्यापाऱ्यांनाच होत आहे. 3 वर्षात प्रथमच सोयाबीन झाले 5,000 रुपयावर. अजून किती वाढणार भाव? यावर्षी कमी झालेले सोयाबीनचे उत्पन्न आणि नाफेडतर्फे सोयाबीनची खरेदी सुरू झाल्याने सोयाबीनच्या दरात तेजी पाहायला मिळत आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे आता नमो शेतकरी योजनेच्या प्रलंबित असलेल्या हप्त्याकडे नजर लागले आहे. मिळालेल्या वर्तमानपत्राच्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचा प्रलंबित असलेला हप्ता आता याच महिन्याच्या शेवटला जमा केला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. ई-केवायसीचा अडथळा. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रखडल्याने बहिणीमध्ये नाराजीचा सूर. ई-केवायसीची शेवटची तारीख संपली असून ई-केवायसी विना नोव्हेंबर व डिसेंबर महिन्याचा हप्ता न मिळाल्याने अनेक लाडकी बहिणी आल्या संभ्रमात. सोयाबीननंतर तुरीतही तेजी. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाला 8,100 रुपये तर सोयाबीनला 5,000 रुपये आणि तुरीला 7,300 रुपयांचा दर मिळत आहे. तांत्रिक अडचणीमुळे PM किसानचा 22व्या हप्त्याचे काम रखडले. गेल्या काही दिवसापासून PM किसान योजनेचे पोर्टल तांत्रिक अडचणीमुळे बंद करण्यात आले असून लाभार्थ्यांना नवीन नोंदणी तसेच ई-केवायसीची प्रक्रिया पूर्ण करण्यामध्ये अडचणी येत आहे. अतिवृष्टीचे 178 कोटी रुपये झाले शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. यावर्षी खरीप हंगामातील नैसर्गिक आपत्तीमुळे अतिवृष्टीमुळे अनेक शेतीपिकांचे नुकसान झाले होते. अशा नुकसानबाधित शेतकऱ्यांना आता शासनामार्फत भरपाई देण्यात येत आहे. बी बियाणे कंपन्यांची नोंदणी बंधनकारक. देशभरामध्ये बियाणे शोध प्रणाली कार्यरत करण्यासाठी योजना सुरू होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी दिली. पशुखाद्यासह चाऱ्याचे दर वाढले, शेतकरी सापडले आर्थिक संकटात. चारा, ढेप, सरकी पशुखाद्यांच्या दरामध्ये झपाट्याने वाढ झाल्याने पशुधन सांभाळणे आता खर्चाचे काम झाले आहे. त्यातच दुधाच्या दरातही घसरण झाली.
राष्ट्रीय खाद्यतेल अभियानांतर्गत शेतकऱ्यांनो तेलघाणा टाका आणि 9,90,000 रुपयांचे अनुदान मिळवा. तेलबियांचे उत्पादन वाढविण्यासाठी देण्यात येत आहे प्रोत्साहन. अनुदान मिळवण्यासाठी पात्रता आणि निकष तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हिंगोलीच्या मोंढ्यामध्ये तुरीच्या दरात आली उसळी, तर हळदीचा भाव घसरला. सध्या बाजारपेठेमध्ये नव्या तुरीची आवक सुरू झाली असून सध्या तुरीला समाधानकारक भाव मिळत आहे. वाट पाहावी लागणार नाही, आता वीज कनेक्शन ग्राहकांना झटपट मिळणार. या नववर्षापासून महावितरणाच्या कार्यपद्धतीमध्ये बदल करण्यात आला असून लाभार्थ्यांना अर्ज करताच मिळणार आता नवीन वीज कनेक्शन. कृषी गणनेतील नोंदीपैकी 89% खातेदारांनी काढले शेतकरी ओळख क्रमांक. PM किसान, नमो शेतकरी, pik vima तसेच अनेक शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना आता फार्मर ID card काढणे महत्त्वाचे झाले आहे. कांद्यावर किडींचा प्रादुर्भाव वाढला, शेतकऱ्यांना आला फवारणीला वेग. यावर्षी रब्बी हंगामातील कांद्याचा पेरा आणि इतर पिकांचा पेरा वाढला असून मात्र विविध रोगामुळे शेतकऱ्यांचा फवारणीचा खर्च देखील वाढला आहे. शेतजमिनीचे जुने वाद मिटणार, सलोखा योजनेला दिली मुदतवाढ. शेतजमिनीचा ताबा आणि वहिवाटवरून होणारे जुने वाद मिटवण्यासाठी राज्य सरकारने सलोखा योजनेला 1 जानेवारी 2027 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. जिल्ह्यातील द्राक्ष बागायतदारांचा उद्या एल्गार मोर्चा, मारुती चव्हाण यांची माहिती. द्राक्ष आयात धोरणाविरोधामध्ये सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांद्वारे मोर्चा काढून आंदोलन करण्यात येत आहे. नवीन वर्षात चांदी 56,300 तर सोने 9,600 ने वधारले. जागतिक बाजारातील घडामोडीमुळे व लग्नसराईच्या मागणीमुळे सोने चांदीच्या दरात आणखीन वाढ होऊ शकते. सोयाबीन खरेदी नोंदणीसाठी शेतकऱ्यांना 31 जानेवारीपर्यंत देण्यात आली मुदतवाढ. हमीभावाने सोयाबीनची विक्री करण्यासाठी नाफेडची ऑनलाईन नोंदणी करण्याची मुदत आता वाढवण्यात आली आहे. राज्यातील सर्व जिल्ह्यातील बाजारपेठेमध्ये कापसाचे दर थोडेफार वाढताना दिसून येत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील कापसाचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सर्वाधिक दरामुळे उन्हाळी तीळ शेतकऱ्यांना आहे फायदेशीर. कमी दिवसामध्ये येणारे असे महत्त्वाचे पीक आहे तिळाचे. फेब्रुवारीपर्यंत तिळाची पेरणी शेतकरी करू शकतात. कपाशीच्या खोडव्याने पुन्हा बोंडअळीचा धोका कायम. जानेवारीनंतर कपाशीची खोडवा म्हणजेच फळदळ घेतल्यास कपाशीवर गुलाबी बोंडअळीचा धोका वाढू शकतो. राज्यातील सर्व जिल्ह्यामध्ये सोयाबीनच्या दरात थोडीफार वाढ पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. लष्करी अळीच्या अटॅकमुळे ज्वारी आली धोक्यात, उत्पादन घटण्याची शक्यता. रब्बी हंगामातील ज्वारी व जनावरांसाठी चारा म्हणून ज्वारी पिकांची लागवड केली जाते, पण बदलत्या वातावरणामुळे यावर्षी ज्वारीवर विविध रोगाचा अटॅक वाढला आहे.
सोलार सक्तीविरोधामध्ये शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा. राज्य सरकारने कृषी पंपासाठी सोलार सक्तीचे धोरण अवलंबले आहे. त्याद्वारे शेतकऱ्यांना नवीन वीज जोडणी मिळणार नाही. अनेक जिल्ह्यात रबीचा विक्रमी 149% पेरा, शेतकरी आशादायी. यावर्षी खरीप हंगामामध्ये चांगला समाधानकारक पाऊस झाला असल्याकारणाने याचा फायदा आता रब्बी हंगामातील पिकांना होणार आहे. संजय गांधी निराधार योजना व वृद्ध भूमिहीन शेतमजुरांना अर्थसहाय्य देण्यासाठी शासनामार्फत GR काढण्यात आला असून त्याद्वारे लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्याचा हप्ता आता खात्यात जमा होणार आहे. अनुदान दिले मात्र खात्यावर जमाच झाले नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 1,500 शेतकऱ्यांची eKYC झालीच नाही. 56 लाख रुपये प्रशासनाकडे पडून असून या अनुदान प्राप्तीसाठी शेतकऱ्यांना eKYC करण्याचे आवाहन. अडचणी वाढल्या. जिल्ह्यातील 2307 शेतकरी बोनसच्या प्रतीक्षेत आहे. नागपूर विभागातील धान उत्पादक शेतकऱ्यांना सरकारद्वारे देण्यात येणारे धान बोनस अजूनपर्यंत मिळाले नाही. अनेक जिल्ह्यांमध्ये कांद्याच्या दरात थोडीफार वाढ होताना पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील कांद्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. हमीशिवाय मिळेल 10,000 रुपयांचे कर्ज. शासकीय योजनेमार्फत ई-श्रम पोर्टलवर नोंदणीकृत लाखो कामगारांना लाभ देण्यात येणार असून आधी 10,000 रुपये, त्यानंतर 50,000 रुपयांचे बिना तारण कर्ज देण्यात येणार आहे. बासमती तांदूळ व्यापार संकटात. इराण संकटामुळे निर्यातदार धोक्यात. तांदळाच्या किमती घसरल्या. इराणमध्ये भारतातील पुसा जातीच्या तांदळाला जास्तीत जास्त मागणी आहे. बेदाण्यांचे भौगोलिक नामांकन कागदावरच, द्राक्ष संघाची उदासीनता, ग्रॅप बोर्डचाही विसर. सांगली येथील बेदाणा GI tag मिळून तब्बल 10 वर्षे उलटली असून मात्र अजूनपर्यंत अपेक्षित लाभ मिळाला नाही. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या दरात थोडीफार वाढ होताना पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. 5 लाख टन गहूपीठ निर्यातीस केंद्र सरकारकडून अखेर परवानगी. देशातील गहू उत्पादनामध्ये मोठी सुधारणा झाली असून निर्यातीस प्रोत्साहन मिळाले आहे. या व्हिडिओला शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे आभार. अशाच प्रकारच्या झटपट बातम्या दररोज पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. धन्यवाद.